भुयारी metro मध्ये पहिल्याच दिवशी तांत्रिक बिघाड झालाय. आज metro सुरू होताच हा तांत्रिक बिघाड झालाय. पाच ते सात मिनिटं metro मरोळ स्थानकावरतीच रखडली होती. दरवाजे लॉक झाले होते, त्यामुळे प्रवाशांचा सुद्धा चांगलाच खोळंबा झाला. ठीक सकाळी अकरा वाजता ही metro सुरू झाली आहे.
metro तीन भुयारी मार्गिका सुरू झालेली आहे, मात्र काही तांत्रिक बिघाडामुळे गेले पाच ते सात मिनिटांपासून मरोळ नाक्यावरती ही metro अशीच थांबलेली आहे. काही तांत्रिक बिघाड झाले आणि विचारल्यावरती कळण्यात आलं की बाहेरचे जे दरवाजे आहेत ते लॉक झाले आहेत आणि त्यामुळे ही metro पुढे जाऊ शकत नाही. जवळपास पाच ते सात मिनिटं झाली आहेत. अनेक प्रवासी बाहेर जाण्यापासून देखील खोळंबले होते आणि जे प्रवासी आत येणार होते त्यांना देखील विलंब झाला, त्यांना देखील वाट पाहावी लागली. ही पहिली फेरी आहे ह्या मार्गिकेची आणि पहिल्या फेरीतच आपण पाहतोय की ह्या तांत्रिक बिघाड झालेला आहे. आता पाच ते सात मिनिटं तर होऊन गेले आहेत, अजून किती कालावधी या संपूर्ण प्रक्रियेला लागणार आहे ही तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यासाठी, याच्या प्रतीक्षेत आता सर्व प्रवासी आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.